नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला मोडाच्या मुगापासून डोशाचे 3 प्रकार दाखवणार आहे. तर 3 प्रकार कसे बनवायचे तर तो व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बरेच लोक माझे व्हिडिओ तर बघतात पण लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब मात्र करत नाही, तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट मात्र नक्की करा. तर चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर 1 वाटी मी मूग घेतलेले आहे मोडाचे, तर त्याच वाटीप्रमाणे अर्धी वाटी आपल्याला पोहे लागणार आहे. तर पोहे आपल्याला हे भिजून घ्यायचे आहे. बाकीची तयारी करेपर्यंत पोहे भिजत ठेवा. 4-5 हिरव्या मिरच्या, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा. तर तुम्हाला लहान मुलांसाठी बनवायचे असेल तर फक्त एकच मिरची टाका आणि मोठ्या माणसांसाठी करायचं असेल तर तुम्ही जास्त मिरच्या वापरल्या तरी चालेल. आता हे मूग मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे मूग मी नेहमीच फ्रीजमध्ये भिजवून ठेवते. तर कधी तुम्हाला काही बनवायचं असेल ना तेव्हा वापरू शकता. आता त्यामध्येच आपल्याला हे भिजवलेले पोहे टाकून घ्यायचे आहे आणि हे मिरच्या, लसूण आणि आलंसुद्धा टाकून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला एकत्रच दळून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे मिश्रण दळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. खूप बारीक पण दळायचं नाही पिठासारखं, जसं आपण डोशाचं पीठ दळतो ना तसं दळायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून मिश्रणात टाकून घ्या ते पाणी. आता त्यामध्ये 1 चमचा मी पांढरे तीळ टाकलेले आहे. याऐवजी तुम्ही कलोंजी वगैरे वापरू शकता, जिरे वापरू शकता. 1 वाटी कोथिंबीर, थोडीशी हळद आणि ज्वारीचे 2 चमचे मी ज्वारीचं पीठ इथे वापरलेले आहे. त्याऐवजी तुम्ही बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि ब्लेंडरने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. डोशाचं पीठ बनवतो ना त्यापेक्षा थोडंसं आपल्याला हे घट्ट बनवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरज पडल्यासच तुम्ही त्यामध्ये पाणी टाका, नाहीतर अशा प्रकारे हे मिश्रण आपल्याला एकदम परफेक्ट असं हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एकदम हाय प्रोटीन असा हा ब्रेकफास्ट आहे. मुलांना तुम्ही डब्यासाठी किंवा घरी तुम्हाला नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता. आता इथे मी एक कोटिंगचा तवा वापरलेला आहे. तुम्ही लोखंडी किंवा बिडाचा वापरू शकता, पण त्याला तुम्हाला आधी तेल लावायला लागली. तर मी तेल तूप काहीच न लावता आधी आपण डोसे घालून घेऊ आणि त्यानंतर आपण तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकतो. तर अशा प्रकारे जसे पाहिजे तसे तुम्ही पातळ जाड तुम्हाला हवे असेल ना तर त्या याच्यात तुम्ही बनवू शकता. 1 मिनिटभर वाफ देऊन घ्यायची आणि त्यावर आपल्याला थोडंसं तूप सोडून घ्यायचं आहे आणि ब्रशनी सर्व बाजूला तूप पसरून घ्यायचं आहे. आमच्याकडे जास्त तुपाचंच प्रमाण असतं, जास्त वापरते मी. तर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही इथं तेलसुद्धा वापरू शकता. सर्व बाजूने आपल्याला ब्रशने असं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे डोशाला एकसारखं तूप लागलं जातं.
आणि आता दुसऱ्या बाजूने आपल्याला डोसा पलटवून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला इथे थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. म्हणजे छान दिवसभर मुलांना जर डब्यात द्यायचं असेल ना तर अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता. छान असं तूप लावून दिलं ना तर नरम राहतो अगदी दिवसभर. तर सॉसबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही खायला खूप छान लागतात. तर अशाच प्रकारे वेगवेगळे तुम्ही त्याला सॉसेस वगैरे लावून सुद्धा ते डोसे बनवू शकता. आता मी दुसरा प्रकार तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला डोसा घालून घ्यायचा आहे आणि त्यावर थोडंसं तूप सोडून घ्यायचं आणि त्यानंतर थोडा वेळ झाकण ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यावर काळे तीळ टाकून घ्यायचे आहे. तर काळे तिळाच्या ऐवजी तुम्ही चिली फ्लेक्स टाकू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही यावर कुठलाही मसाला टाकू शकता, ऑरिगॅनो टाकू शकता. तर अशा पद्धतीने आता दुसऱ्या बाजूने आपण पलटवून घेणार आहोत. अशा दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं, दिसायलाही सुंदर दिसतो. असं वेगवेगळं मुलांना दिलं ना तर मुलं अगदी आवडीने खातील. करायला तर खूप सोपे आहे, काही वेगळं नाही, पण वेगवेगळे प्रकार त्यामध्ये मसाले टाकले ना तर मुलं अगदी आवडीने खातात. आणि तेच तेच मुलांना जर दिलं ना तर मुलं कंटाळा करतात खायला. म्हणून अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे डोसे तर एकसारखेच आहे, पण वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही बनवून देऊ शकता. आता यावर थोडेसे मी चिली फ्लेक्स टाकलेले आहे, त्यावर थोडंसं तूप टाकून घ्यायचं. तर अशा प्रकारे वेगवेगळे मी मसाले टाकून, तुम्ही मॅगी मसाला असेल ना तर तो टाकून सुद्धा तुम्ही असे बनवू शकता. तर हे 4 प्रकार आहे, मी तुम्हाला आधी 3 सांगितले होते, तर 4 प्रकारचे डोसे मी बनवलेले आहे. आता चौथा आपला जो डोसा आहे ना तर तो खूप छान आहे आणि सगळ्याच मुलांना आवडेल अशा प्रकारचा हा डोसा आहे. तर याला तुम्ही सँडविचसुद्धा म्हणू शकता. तर यावर आता पुन्हा त्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं तूप सोडून घ्या आणि तूप ब्रशने आपल्याला फिरवून पसरवून घ्यायचं आहे. थोडासा वाफला की त्यावर आपल्याला टोमॅटो केचप टाकून घ्यायचा आहे. तुम्ही यावर शेजवान चटणी टाकू शकता. तुम्हाला जे आवडत असेल ना ते सॉसेस तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही वापरू शकता. सॉस टाकल्यानंतर चमच्याने आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मुलांना वेगवेगळं असं काही करून दिलं ना तर मुलं अगदी आवडीने खातील. कारण हल्लीचे जे मुलं असतात ना त्यांना बरेच नखरे असतात, ते हे खायचं नाही ते खायचं नाही, पण तुम्ही अशा पद्धतीने करून द्या, त्यामध्ये काही टाका ते खातील, पण वेगळी पद्धत वापरा. आता एक चीजचं स्लाइस टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा डोसा आहे ना फोल्ड करून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान थोडासा कडक होतो.
तर तुम्हाला कुरकुरीत जर करायचा असेल ना तर थोडेसे तुम्ही यामध्ये तांदूळ टाका, तांदळाने छान कुरकुरीत होतो. तर अशा पद्धतीने आता हा चीज डोसा आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता. आता याला कट करून तुम्ही याला सँडविचसारखं सुद्धा खाऊ शकता किंवा असाही खाऊ शकता चौकोनी तुकडे करून. तर आता इथे मी सँडविचचा आकार त्याला दिलेला आहे. सँडविचप्रमाणे आपला पिझ्झा कटर आहे ना, त्याने तुम्ही सुरीनी कट करून घेऊ शकता किंवा पिझ्झा कटरने. तर हा मऊच होतो कारण हा आपण यामध्ये तांदूळ वापरलेले नाही ना. तुम्हाला कडक हवा असेल, मऊ हवा असेल तर तुम्ही असाच करा आणि कडक हवा असेल ना तुम्हाला डोसे तर थोडेसे तुम्ही त्यामध्ये तांदूळ टाका. तांदळाने छान कडक आणि कुरकुरीत होतात. तर अशा प्रकारे तुम्ही हे तीन प्रकारचे डोसे मात्र नक्की करून बघा. बघा किती मऊ लुसलुशीत असे आपले हे डोसे झालेले आहे. तर असे मुलांच्या डब्यासाठी किंवा घरी खाण्यासाठी तुम्ही त्यांना झटपट बनवून देऊ शकता. तर अशा प्रकारे हे नक्की करून बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वरती बेल आयकॉन आहे ना ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.